नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अधिकाऱ्यांच्या टक्केवारीमुळे सिमेंट रोड आणि नालीचे निष्कृष्ट दर्जाचे काम, कळमेश्वर ब्राह्मणी फाटा येथील प्रकार. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर ब्राह्मणी नगरपरिषदमध्ये करोडो रुपयाचे काम होत असून, परंतु या कामाकडे कोणते अधिकारी व कर्मचाऱ्यांचे लक्ष नसल्याचे प्रत्यक्षात नागरिकांच्या लक्षात येत आहे. या कामाबद्दल कित्येक वेळा नागरिकांनी कर्मचाऱ्यांच्या लक्षात ही चूक आणून दिली, परंतु एकही अधिकारी आणि कर्मचारी हे काम बघण्याकरिता आलेले नाही, असे नागरिकांची ओरड आहे. ब्राह्मणी फाटा जवळ असलेले झोपडपट्टी येथे सिमेंट रोड आणि नालीचे काम सुरू आहे. ब्राह्मणी फाटा झोपडपट्टी वॉर्ड क्रमांक 12 मध्ये येत असून येथे करोडो रुपयाचे रोडचे व नालीचे काम चालू आहे, परंतु हे काम निकृष्ट दर्जाचे असून या कामाकडे पीडब्ल्यूडीचे अधिकारी दुर्लक्ष करीत आहे. हे काम जनतेचा खिशातला पैशाने होत असल्यामुळे जनतेचा पैसा वेस्टेज होत आहे. तिथे अधिकारी यांचे दुर्लक्ष आहे. या कामाची चौकशी करण्यात यावी. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात साठा जमा असून रेती, गिट्टी, चुरी, डस्ट, मुरुम यांची चौकशी कळमेश्वर तहसीलदार यांनी करण्यात यावी. तिथे रोडाचे काम सुरू आहे. तिथे स्थानिक नागरिकांची माग आहे. तसेच तिथे रोडाच्या आणि नालीच्या कामामध्ये डस्टचा जास्त प्रमाणात वापर करत आहे. हे काम मुख्यमंत्री व पालकमंत्री यांच्या जिल्ह्यातील असून त्यांचे अधिकारी व कर्मचाऱ्यांना लक्ष नाही का, अशी जनतेची ओरड आहे आणि या कामाची लवकरात लवकर चौकशी करण्यात यावी अशी मागणी सुद्धा होत आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.